आज सकाळी Badlapur येथील नराधम अक्षय शिंदेंचा खात्मा करण्यात आल्याची बातमी सर्वसामान्य नागरिकाला सुखद धक्का देऊन गेली. दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणारा हा नराधम त्या दिवशी जमावाच्या संतापातून वाचला होता. अक्षय शिंदे सारख्या नराधमाचा एन्काउंटर करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या पोलिसांची भूमिका अतिशय योग्य आहे. त्याला योग्य अशीच शिक्षा मिळाली असून संपूर्ण महिला वर्ग पोलिसांचे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शतशः आभार मानत आहे, अभिनंदन करत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांवर विरोधक टीका करत असले तरी जनता मात्र मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ठाम आहे. या घटनेचे राज्यभर सकारात्मक पडसाद उमटले असून अनेक ठिकाणी मिठाई वाटून आणि फटाके फोडून जोरदार आनंद व्यक्त होत आहे. Badlapur येथील रहिवाशांनी तर या घटनेबद्दल दिवाळी साजरी केली आहे. सर्वसामान्य नागरिकांचा पोलिसांवर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पूर्ण विश्वास असून आता आमच्या आया बहिणींकडं वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत कोणीही करणार नाही याची खात्री त्यांना पटली आहे. राज्यातील सर्व जनतेला सुरक्षित वाटत असून महिला आणि भगिनी मुख्यमंत्र्यांना भरभरून आशीर्वाद देत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचं देखील सर्वत्र अभिनंदन होत असून राज्यकारभार अत्यंत कर्तव्य कठोरपणे, प्रामाणिकपणे आणि तत्परतेने सुरू असल्याबाबत राज्यात सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. या सरकारने प्रत्येक गोष्टीत अशीच खंबीर पावलं उचलावीत ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता राज्यातील भगिनी पुन्हा एकदा सत्तेवर बसवणार यात आता कुठलीच शंका नाही.